सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव जाट येथील भारत विद्यालयात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती तसेच जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन गुरुवारी साजरा करण्यात आला. त्यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी कोणतेही अंमली पदार्थ सेवन करीत नाही व भविष्यात मादक पदार्थ सेवन करणार नाही अशी शपथ घेतली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अरविंद गहाणे तर प्रमुख वक्ते म्हणून शिक्षिका कापकर, शिक्षक सोनकुसरे उपस्थित होते. मान्यवरांनी छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ सेवन नाही आणि भविष्यात मादक पदार्थ सेवन करणार नाही अशी शपथ घेतली. या कार्यक्रम प्रसंगी समस्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शपथ घेतो की कोण मी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करीत नाही व भविष्यात सुद्धा कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करणार नाही. तसेच मी मादक पदार्थांचे सेवन थांबवण्याचा आणि त्यापासून दूर राहून निरोगी जीवन जगण्याचा संकल्प करीत आहे. मी शपथपूर्वक अशी प्रतिज्ञा करतो की मी माझा गाव, शहर, जिल्हा, राज्य आणि देश नशामुक्त होण्यासाठी सदैव स्वयंप्रेरणेने माझे मित्र, आई वडील आणि कुटुंबियांना व परिसरातील लोकांना दारू, सिगारेट, ई सिगारेट, चरस, गांजा व इतर मादक पदार्थ सेवन न करण्याबाबत जागरूक करण्याचा प्रयत्न करेन आणि नशामुक्ती विषयक नेहमी प्रचार व प्रसार करेन. निरोगी जीवन जगणे माझे ध्येय आहे. मादक पदार्थांच्या सेवन करण्यापासून लोकांना परावृत्त करणे माझे कर्तव्य आहे. देशबांधवांच्या सुरक्षेत माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.